तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर हे बघू शकता तुम्ही बैल बाजार बारी जहागीरदार रोड येथे बैलांचं भव्य दिव्य असं डांगी जनावरांचं प्रदर्शन भरलं आहे. या प्रदर्शनामध्ये आपण आलेलो आहे मित्रांनो. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल मित्रांनो विक्री करून खरेदी करून शेतकरी घेऊन पण चालले आहेत मित्रांनो.
तर काही बैलांची
हे बघा, चांगली अशी मोरी वासरू होते. तर हे समोर दिसतं हे कळसुबाई शिखर मित्रांनो. आणि इकडे असे दोन तीन वावरांमध्ये प्रदर्शन भरले, त्याच्यामुळं प्रदर्शन आपल्याला जास्त दिसत नाही. बघा, भरपूर सारी बैल आलेली होती, काही बैल घरी निघून गेले, तर आपण यायला उशीर झाला मित्रांनो. हे बघा, हेले आहेत बाजारात, काही जनावरांचे व्यवहार चालू आहेत. <clears throat> तर हे मित्रांनो बारी जहागीरदारवाडी गावचं चौथं वर्ष प्रदर्शन भरवायचं. दरवर्षी प्रदर्शन असतं मित्रांनो त्यांचं एप्रिल महिन्याच्या एंडिंगला. हे बघा, चांगली डांगी जनावरं इथं आलेली आहेत. <clears throat> तसेच खिल्लार वासरं असतील, मस्त मस्त गोरीत शेती कामाजोग बैल पण आहेत मित्रांनो. हे बघा, चालू करण्याजोग गोरी पण आहे तिथं. हे बघा, व्यापाऱ्यांची पण दावणी आहे तिथं, खिल्लार वासरं. आणि कळसुबाईच्या पायथ्याला असलेले प्रदर्शनाचा सुरुवात झाली मित्रांनो रिंगण सोहळ्याच्या अगोदर. हे आदिवासी पारंपरिक नृत्य कांबड नृत्य आहे मित्रांनो, याची सुरुवात झाली. याच्यानंतर आपलं रिंगण सोहळा बघायला भेटणार आहे आपल्याला.
हॅलो, नृत्य चालू झालेलं आहे, तरी सर्व प्रेक्षकांनी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. सर्वांनी या ठिकाणी येऊन या नृत्य प्रकाराचा आस्वाद घ्यायचा आहे. शांततेत हे नृत्य पाहायचं आहे. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही असाल त्या त्या ठिकाणी बसायचंय.
तर ह्या कांबड नृत्याबद्दल सांगायचं ठरलं तर मित्रांनो, ही कला खूप पूर्वीपासून आदिवासी लोक जपत आलेले आहेत. या कलेच्या जीवावर या उर्धावणे गावचं <clears throat> जे पथक आहे ते राष्ट्रपती पुरस्कारापर्यंत जाऊन आलेले आहे मित्रांनो.
हे बघा, खूप सुंदर असं त्यांचं नाच आहे आणि एक प्रकारे त्यांनी आपली आदिवासी संस्कृती जतन करून ठेवलेली आहे मित्रांनो. चला, या सुंदर कलेचा नक्कीच गर्व आहे आपल्याला, आपल्या संवर्धन करतात ते लोक. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे कांबळ नृत्य असतं मित्रांनो. बऱ्याचशा कार्यक्रमामध्ये माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं पण आहे मित्रांनो. तर एक त्यांचं ते पारंपरिक गीत असेल, त्या गीतावरती त्यांचं नाचणं असेल, खूप सुंदर पद्धतीने त्यांचं हे काम चालू होतं मित्रांनो.
आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर,
त्यानंतर मात्र इथं प्रमुख पाहुण्यांचा सत्कार झालेला मित्रांनो.
खरं तर डांगी, मला वाटतं अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं डांगीचं महत्व.
रिंगण सोहळ्याच्या अगोदर जे प्रमुख पाहुणे आपल्याला लाभले होते त्यांचा सत्कार, त्यांची भाषणं,
डांगी ही ब्रीड आपल्याच भागामध्ये आहे आणि ती आपली एक ओळख आहे.
त्यांचं आपल्या डांगी जनावरांबद्दल असलेलं प्रेम याबद्दल अनेक माहिती देताना आपले पशुवैद्यकीय अधिकारी धेंदळे सर तसेच अनेक वक्त्यांनी इथं व्यवस्थितरित्या भाषण करून त्यानंतर आमदार साहेबांचं आगमन झालं आणि दीप प्रज्वलन करून आपले आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे, कळसू आई माता यांच्या प्रतिमेला हार घालून कार्यक्रमास सुरुवात झाली मित्रांनो.
परंतु टिकणार आहे, कारण येणारी पिढी सगळी यांत्रिकीकरणाकडे झुकलेली आहे. आज आपण बघतोय प्रत्येक गावामध्ये किमान एक दोन ट्रॅक्टर तरी आहेतच आणि पर्यायानं डांगी.
उपस्थित आहेत यांच्या सर्व उपस्थितीमध्ये आपण फीत कापून या कार्यक्रमाचं लगेचच उद्घाटन विनंती आहे.
त्यानंतर मस्तपैकी हे बघा एवढे प्रमुख पाहुणे इथं आपल्याला लाभले. तर त्यानंतर मस्तपैकी <clears throat> आपल्याला रिबीन कापून आपल्या रिंगण सोहळ्याचा उद्घाटन करण्यात आलं.
कालवड गाभण
त्यानंतर प्रथम डांगी जनावर आदत बैल यांचं रिंगण सोहळा पार पडला मित्रांनो. हे बघा भरपूर सारे.
एक हात करायचा आहे. सागर वासुदेव आडोरे त्यांच्या वळूचा सत्कार पोलीस पाटील नामदेव सोमा खाडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. तिकडे मध्ये नेलेले यांच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. कामगार खाडे, लालू खाडे सर तसेच बाळू दाराणे सर यांना विनंती आहे की आपण जे काही तिन्ही वळूंचा या ठिकाणी नंबर आलेला आहे त्यांचा यथोचित सन्मान करण्यासाठी लवकरात लवकर रिंगणामध्ये जायचंय. आलेल्या वळूचा सन्मान आपल्या गावच्या शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा कळसुबाई यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं निवड या ठिकाणी आपल्या पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर यांच्या मार्फत करण्यात आलेली आहे. जे काही वळू आहेत ते जवळच घेऊन यायचे, लगेचच दोन दात वळू रिंगणात टाकले जातील.
हॅलो, पुण्यशोक मी नाव असतो सुदाम आंबेकर शिरेवाडीकर, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. बुधा मसू ताकळे, पेडेवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. भास्कर रामदेव, जहागीरदारवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संतोष कारभारी गाडवे, धामणगाव, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. मधुकर कारभारी डोनर, समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. रामकृष्ण तुकाराम वाजे, खेडभैरव, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. या शेतकऱ्यांनी आपली बैल.
हॅलो, हातामध्ये जे नंबर काढले त्याचं कागद आलेलं नाही सर आमच्याकडे. हॅलो,
काय बा बैल घाबरत नाही तुम्हाला हा ना?
रोहित भाऊ साधू लोटे, विठ्ठल साधू लोटे. हॅलो, किरण किसन खाडे आला, हा आला, आला. गंभीर यांचा. तंटामुक्ती अध्यक्ष बबन गोपाळा खाडे यांनी जाऊन त्यांच्या वळूचा सत्कार करायचा आहे. तिसरा क्रमांक विठ्ठल साधू लोरण गोपाळा खाडे तंटामुक्ती अध्यक्ष करतायत. दरम्यान ज्ञानेश्वर लेंडे मनसे अध्यक्ष या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचा सत्कार नामदेव करटुले करतायत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी सत्कार करायचा आहे, शाल द्यायचा आहे. 2 नंबरचा जो काही क्रमांक आहे त्यांनी वरती हात करायचा आहे. रोहित भाऊसाहेब तुपे वेलू यांच्या वळूचा दुसरा क्रमांक आहे. त्यांचा सत्कार करण्या क्रमांक त्यांनी वरती हात करायचा आहे. गंभीरवाडी किसन भाऊ गंभीरे गंभीरवाडी यांच्या वळूचा पहिला क्रमांक आहे 4 दात मध्ये. तर नवनाथ डांगी गोपालक संघटना वाढवली यांनी आपल्या वळू रिंगणात टाकायचे लगेच.
विठ्ठल साधू लोटे, चंदर महादू खाडे, विठ्ठल साधू लोटे वारंघुशी, त्याचबरोबर चंदर महादू खाडे बारी, डांगी गोपालक संघटना वाळण. त्या निमित्तानं सहा आणि सहा दातीमध्ये सुद्धा या शेतकऱ्याच्या दोनही जनावरांचा नंबर आहे, तर त्यामुळं त्यांचं एकदा टाळ्या वाजून सगळ्यांनी स्वागत करायचंय. त्यानंतर तालुका त्र्यंबकेश्वर यांच्या वळूचा पहिला क्रमांक आहे आणि म्हणून त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी होतोय. विठ्ठल साधू लोटे यांच्या वळूचा सत्कार धर्मा नवसू खाडे करतायत आणि चंदर खाडे यांच्या वळूचा सत्कार लहू शंकर खाडे करतायत. या वळूचा सत्कार आमच्या जहागीरदारवाडीचे पोलीस पाटील तेच करतील. आमचे मित्र डॉक्टर जालिंदर लहामटे हे आगमन झालेलं आहे.
त्यांनी आज या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. एक एक वळू बघण्यासारखा आहे. याची झलक बघण्यासाठी आलेल्या सर्व शेतकऱ्यांचं कळसुबाई यात्रा कमिटी, ग्रामपंचायत
टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
कामगार खाडे, लालू खाडे सर तसेच बाळू दाराणे सर यांना विनंती आहे की आपण जे काही तिन्ही वळूंचा या ठिकाणी नंबर आलेला आहे त्यांचा यथोचित सन्मान करण्यासाठी लवकरात लवकर रिंगणामध्ये जायचंय. आलेल्या वळूचा सन्मान आपल्या गावच्या शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा कळसुबाई यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं निवड या ठिकाणी आपल्या पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर यांच्या मार्फत करण्यात आलेली आहे.
हॅलो, अजून एक गाय शिल्लक आहे, पटकन घेऊन यायची. विठ्ठल सोमा गंभीरे, मुकुंदा विठोबा भोसले, गाय रिंगणात आणली का? एक विनंती आहे स्वयंसेवकांना, मुकुंदा विठोबा भोसले धामणे यांनी वरती हात करायचा आहे. त्यांच्या गायीचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करतो की नामदेव विष्णू खाडे यांनी जायचंय. प्रवीण गेलेला आहे. प्रवीण खाडे यांनी गाई मुकुंदा विठोबा भोसले यांच्या गायीचा सत्कार करायचा आहे. विठ्ठल सोमा गंभीरे यांच्या गायीचा दुसरा नंबर आलेला आहे. तर तुकाराम डोळा खाडे यांना मी विनंती करतो की त्यांनी जाऊन विठ्ठल सोमा गंभीरे यांच्या गायीचा सत्कार करायचा आहे. त्यानंतर पहिला क्रमांक आहे दत्तू दामू वाजे यांच्या गायीचा आहे, त्यांनी वरती हात करायचा आहे. त्यांचा सत्कार करण्यासाठी नामदेव विष्णू खाडे.
दुभती गाय या प्रकारामध्ये चार शेतकऱ्यांनी आपली नोंद केलेली आहे. नामदेव किसन खाडे, नामदेव किसन खाडे, सचिन हरिदास गवळी बोरटेंबे, ज्ञानदेव विठोबा कासार, ज्ञानदेव विठोबा कासार बारी यांचा परीक्षण या ठिकाणी होतंय. दुभत्या गायीमध्ये हे चार शेतकरी आहेत. तर मी विनंती करतो नामदेव काळू खाडे यांना विनंती करतो की त्यांनी नामदेव किसन खाडे, तुकाराम खोडे यांना विनंती करतो की नामदेव किसन खाडे यांच्या गायीचा सत्कार करण्यासाठी जायचे. दुसरा क्रमांक आहे बोरटेंबे यांच्या गायीचा आहे. दुसरा क्रमांक सचिन हरिदास गवळी यांच्या बोरटेंबे यांच्या गायीचा आहे. त्यांच्या गायीचा सत्कार करण्यासाठी सखाराम सोमा खाडे यांना मी विनंती करतो की त्यांनी सचिन हरिदास गवळी यांच्या गायीचा सत्कार करायचा आहे. आपल्या गायी रिंगणाच्या जवळ घेऊन यायचे लगेच. रोहिदास आणि पहिला क्रमांक आहे दत्तू तुकाराम कोकणे वरती हात करायचा आहे. त्यांच्या कालवडीचा सत्कार करण्यासाठी नामदेव काळूखाडे, नामदेव काळूखाडे यांना विनंती आहे की त्यांनी या दत्तू तुकाराम कोकणे यांच्या कालवडीचा सत्कार करायचा आहे. त्यानंतरून चॅम्पियन निवड होणार आहे. रिंगणामध्ये घेऊन यायचे. हॅलो, कालवड या गटामध्ये रोहिदास भाऊसाहेब तुपे, रोहिदास भाऊसाहेब तुपे आले. बसले. आपली कालवड गाय घेऊन यायची. जे असलेले प्रेक्षक आहेत त्यांनी बसून घ्यायचंय. या चार वळून आदत, दोन दात, चार दात आणि सहा दात मध्ये नंबर आलेले आहेत. त्यांच्यातून चॅम्पियन
डॉक्टर यांचा निर्णय अंतिम राहील. आपले वळू चांगलेच आहेत.
ठरणार आहे आणि त्याला 15,000 रुपयाचं बक्षीस आहे. आणि म्हणून सगळ्यांचं लक्ष लागलंय या चार वळूंमधून कोणत्या वळूची निवड होते बघूया. अतिशय तज्ञ असे डॉक्टर या ठिकाणी आहेत आणि ते या वळूंचं परीक्षण करतायत.
कारभारी डोनर दोन दात आता तो वळू आहे आणि ते राहणार शिरपूर समशेरपूरचे आहेत. या शेतकऱ्याचं कळसुबाई यात्रा कमिटीच्या वतीनं तसेच ग्रामपंचायत जागीरदारवाडीच्या वतीनं खूप खूप अभिनंदन. आपण आपला वळू रिंगणामध्ये फिरवायचा आहे. चॅम्पियन
चॅम्पियन त्याचा सत्कार करण्यासाठी मी जागीरदारवाडीचे सरपंच यांना सांगतो, आमंत्रित करतो की त्यांनी या वळूचा सत्कार करायचा, यथोचित सत्कार करायचा आहे. संपूर्ण प्रदर्शनाचा सत्कार करण्यासाठी सरपंच जागीरदारवाडी तसेच यात्रा कमिटीचे वळूचा सत्कार करायचा आहे. जा, सगळे जा.
राजू, सत्कार कर, चल त्यांचा.
यात्रा कमिटीचे सर्व सदस्य.
वाट लागून जाते.
हे सगळं राऊंडचं हे बघा चॅम्पियन ठरला मित्रांनो हा बैल. त्यानंतर मित्रांनो जे बैलांचा नंबर आले होते त्यांना प्रशस्तीपत्रक त्यांच्या मालकांना आणि ट्रॉफी देऊन आणि रोख रक्कम जी ठरलेली होती देण्यात आली मित्रांनो. तर अशा पद्धतीने प्रदर्शन भरलं होतं मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. जास्त बैल नसल्यामुळे व्हिडिओ काही बनवता आला नाही. तर व्हिडिओ आवडले असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मात्र तुम्ही कंटिन्यू बघा. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.